शेतकरी मित्रांनो नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करतो. मित्रांनो, आज आपण करणार आहोत मुळ्याची लागवड. सोप्या पद्धतीने सांगणार आहे, एकदम छोटासा व्हिडिओ आहे, 5 ते 4 मिनिटाचा व्हिडिओ राहील मित्रांनो. यामध्ये तुम्हाला मी एक सोप्या पद्धतीने मुळा लागवड करण्याची जी क्रिया आहे, प्रक्रिया आहे ती सांगणार आहे. म्हणजे काय मित्रांनो, आता मेन गोष्ट माझी ऐकून घ्या. आता आहे थंडीचे दिवस आणि हे पेरणीचे दिवस आहेत, ज्या ठिकाणी आपण गहू, हरभरा, ज्वारी याची पेरणी करत असतो. आता माझ्या पाठीमागे तुम्ही लक्षात घ्या, हा आहे गव्हाचा प्लॉट आणि या ठिकाणी आपल्याला मुळ्याची लागवड करायची आहे. म्हणजे आता आम्ही वाफे केले आहेत आणि या फडकीमध्ये गहू आहेत, पण आपल्याला मुळ्याची लागवड या ठिकाणी वर्मावरती करायची आहे. म्हणजे जे भुसभुस केलेले वर्म असतात ना फडकीच्या साईडना, त्या ठिकाणी लागवड करायची आहे. आता मेन कारण सांगतो की या ठिकाणीच लागवड का, आपण वाफे करून किंवा बाकी सगळ्या काही गोष्टी करून वेगळ्या जमिनीवरती लागवड का नाही करू शकत? मित्रांनो, तेही आपण करू शकतो, पण आपल्याला जर सोप्या पद्धतीने, म्हणजे आपल्याला जर याच्यामध्ये सुद्धा आपल्याला जमीन नसताना जर लागवड करायची, आपल्याकडे एक्स्ट्रा जमीन नाही, आपल्याकडे एक्स्ट्रा जागा नाही आहे, तर आपण यामध्ये एकदम भारी पद्धतीने, एकदम सोप्या पद्धतीने आणि एकदम चांगली लागवड करू शकतो. चला तर मित्रांनो, हा आहे आपला गव्हाचा प्लॉट आणि या ठिकाणी आपल्याला आपल्या मुळ्याची लागवड करायची आहे. मित्रांनो, मुळ्याची लागवड ही आपल्याला काय करायची आहे, गव्हाचे जे वाफेचे वर्म आहेत ना, म्हणजे कोणते हे ते वर्म आहेत, या ठिकाणी हे जे भुसभुशीत वर्म दिसत आहेत आपल्याला सरळ, या ठिकाणी आपल्याला मुळ्याची लागवड करायची आहे. मित्रांनो, या ठिकाणी लागवड करण्याचा सगळ्यात उत्कृष्ट फायदा असा आहे की या ठिकाणी लागवड करत असताना आपल्याला त्यासाठी वेगळं काही खत औषध वापरायची गरज नाही, कारण ऑलरेडी आपण काय केलेलं आहे की गव्हाच्या पेरणीच्या वेळेस त्यासाठी योग्य प्रकारचे कीटकनाशक खत आणि योग्य प्रकारचे मिश्रण अशा पावडरचा उपयोग केलेला आहे. त्यामुळे मुळ्यासाठी वेगळं आपल्याला काही टॉनिक, काही वेगळं खत वापरायची गरज नाही. आपण फक्त याच्यामध्ये मुळा लागवड करून देणे आणि त्याला बस गव्हाच्या टायमाला जे आहे तर ते पाणी सोडणे, एवढंच आपल्याला प्रक्रिया यावरती करायची आहे. आणि एवढ्याच प्रक्रियेमध्ये आपल्या शेतीमध्ये उत्कृष्ट प्रकारचा मुळ्याचं उत्पादन आपण घेऊ शकतो. या प्रकारे तुम्ही घरगुती मुळासुद्धा लावू शकता आणि तुम्हाला जर हा मुळा मार्केटमध्ये विक्री करायचा आहे तर त्यासाठी तर एकदम योग्य प्रकारची जमीन अशा प्रकारे निवडली जाते. हा वरम आहे आणि इथपर्यंत वरम वल्ला झालेला आहे, म्हणजे इथपर्यंत जे वाफा आहे ना याचं पाणी इथपर्यंत जमा होत आहे. तर काय करायचं मित्रांनो, लागवडीच्या टायमाला आपण इथपर्यंत जे आहे ना तर इथपर्यंत मुळा लावू शकतो, म्हणजे जास्त वरती न नेता आणि जास्त खाली पण न नेता आपल्याला मध्यभागी मुळ्याची जी आहे ते लागवड करायची आहे. मित्रांनो, आता मी तुम्हाला सांगतो की मी मुळ्याची जात व्हरायटी मी कोणती निवडली आहे आणि कोणती व्हरायटी तुम्ही अजून निवडू शकता, त्या प्रकारची तुम्हाला मी 1-2 मिनिटांमध्ये माहिती देतो. मित्रांनो, मुळा लागवडीसाठी हे बघा, मी कलश कंपनीची radish ही व्हरायटी निवडली आहे. या ठिकाणी पाठीमागे आपण एकदा बघून घ्या, radish KSP 80 पालक पत्ता ही व्हरायटी मी घरगुती मुळ्यासाठी निवडली आहे. जर आपल्याला हा मुळा मार्केटमध्ये विक्री करायचा असेल तर या ठिकाणी मी तुम्हाला दोन व्हरायट्या सांगतो. या ठिकाणी पहिली व्हरायटी म्हणजे सरकार नावाचं एक मुळ्याचं बियाणं मिळतं आणि दुसरं म्हणजे यम स्टार नावाचं एक बियाणं मिळतं. यम स्टार हा रिझल्ट एकदम फार छान देतो. यम स्टार रिझल्ट माझ्याकडे तर आतापर्यंत नव्हता, पण यम स्टार हा रिझल्ट माझ्या मित्राने एकदा केला होता, तर त्यांनी एकदम उत्कृष्ट प्रकारचं त्यामध्ये पीक मुळ्याचं घेतलं होतं.
आणि मित्रांनो, एम स्टारची सगळ्यात मोठी एक अशी खासियत आहे की एम स्टार मुळ्यामध्ये कोणत्याच प्रकारची कीड लागत नाही, कारण त्याच्यामध्ये थोडंसं बियाणं जे असतं ते ऑलरेडी कंपनीमध्ये जे प्रक्रिया करून येतं ती प्रक्रिया एकदम छान पद्धतीने असते. आणि त्या पद्धतीमध्ये काय होतं की आपल्याला मुळ्यावरती वेगळ्या प्रकारची काही बियाणाची प्रक्रिया करण्याची गरज पडत नाही. तर मित्रांनो, मी तुम्हाला सजेस्ट करतो की तुम्ही जर मुळा मार्केटमध्ये नेण्यासाठी जर वापरत असाल तर तुम्ही एम स्टारची लागवड करा. तो मुळा सगळ्यात उत्कृष्ट आहे आणि सरकार हा मुळासुद्धा सगळ्यात उत्कृष्ट आहे. तुम्ही दोन्हीपैकी कोणत्याही एका जातीचे एका व्हरायटीची लागवड करू शकता. मित्रांनो, हे बघा, या ठिकाणी जे आपण कलश कंपनीचं जे radish व्हरायटी निवडली आहे ना, त्याचं बियाणं लाल स्वरूपाचं आहे. आणि हे बघा, हे अशा प्रकारचं त्याचं बियाणं मिळतं. आपण प्रत्येक ठिकाणी एक एक बियाणं लावायचं आहे. दोन दोन बियाणे लावल्यास मुळा मोठा होणार नाही आणि त्याची गर्दी होईल. आणि जास्तीत जास्त अंतर तुम्ही एक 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 फुटाचं ठेवू शकता, त्यापेक्षा कमीही ठेवू शकता. त्यापैकी जास्त उत्पादन जर पाहिजे असलं आणि मुळ्याची साईज जी तर तुम्हाला मोठी जर पाहिजे असली तर तुम्ही प्रति बियाणं 1 फुटाचं तुम्ही अंतर ठेवू शकता. त्या पद्धतीने तुम्ही लागवड करू शकता. आणि हे बघा मित्रांनो, हा जो प्लॉट आहे ना 0.75 एकरचा आहे, म्हणजे 1 एकर तुम्ही पकडून चला, 1 एकरला थोडासा कमी आहे आणि 0.75 एकरपेक्षा जास्त आहे. तर अशा स्वरूपाचा हा प्लॉट आहे. तुम्ही प्रति बियाणं 1 फुटाची जरी साईज त्याच्यामध्ये निवडली तर तुम्ही या एवढ्या क्षेत्रामध्ये भरपूर भरपूर मुळ्याची लागवड करू शकता आणि तुम्हाला याच्यामध्ये उत्पन्नसुद्धा भरपूर मिळेल. म्हणजे ही जी व्हरायटी हे तुम्ही मार्केटमध्ये सुद्धा नेऊ शकता मित्रांनो. पण याच्यामध्ये काय आहे की याच्यामध्ये बियाणं कमी मिळतं. आता याच्यामध्ये तुम्ही पाठीमागं बघू शकता, याच्यामध्ये बियाणं सगळं दिलेलं आहे. याच्यामध्ये किती बियाणं मिळतं, किती ग्रॅम बियाणं असतं, या सगळी याच्यामध्ये माहिती दिलेली आहे. तर तुम्ही ज्यावेळेस जाताल कृषी सेवा केंद्रामध्ये तुम्ही घेण्यासाठी, तर तुम्ही कोणत्याही प्रकारची एक व्हरायटी निवडून या ठिकाणी लागवड करू शकता. भावांनो, आता एक शेवटची गोष्ट लक्षात घ्या. या ठिकाणी तुम्ही लागवड करत असताना ज्या ठिकाणी जास्त पाणी थांबते, फडकीमध्ये, वाफेमध्ये ज्या ठिकाणी जास्त पाणी थांबते त्या ठिकाणी तुम्ही खास करून लागवड करायची आहे. हे बघा, मी तुम्हाला एक दाखवतो. आता आपण अशा प्रकारचं एक बियाणं लावण्यासाठी घेतलं आहे आणि आपण फक्त प्रत्येकी एकच बियाणं घेत आहे. इकडं बघा मित्रांनो, एकच बियाणं आहे. एक बियाण्याची लागवड या ठिकाणी आपण करायची आहे. आणि मित्रांनो, बियाणं जे आहे तर जास्त खाली नका टाकू. म्हणजे जास्त खाली टाकण्यासाठी काय, जास्त खाली टाकल्याच्या नंतर त्याचा परिणाम असा होतो की त्याला उगण्यासाठी वेळ लागतो आणि कधी कधी ते बियाणं आतमध्येच कुजवण्याची शक्यता असते. त्यामुळे बियाणाची जे खाली टाकण्याचं जे अंतर आहे एकदम कमी ठेवायचं. म्हणजे तुम्ही एक एक इतकंसुद्धा अंतर ठेवू शकता. त्याच्यामध्ये जास्त काही मोठं वगैरे म्हणजे जास्त काही खोलीवरती टाकण्याची काही गरज नाही आहे. तर मित्रांनो, आता बघून घ्या, मी या ठिकाणी मुळ्याची लागवड केली आहे. अशा प्रकारे तुम्ही लागवड करू शकता मित्रांनो. अशा प्रकारची लागवड तुम्हाला करायची आहे. आता या दोन्हीमधलं अंतर मित्रांनो सरासरी मी 1 फूट निवडलं आहे. याच्यामध्ये तुम्ही मध्यभागीही करू शकता, पण त्यासाठी काय असते कारण त्याचे जे वरती पत्ते असते ते पत्त्यांची गर्दी झाल्यास आतमध्ये मुळ्यावरतीही परिणाम होतो. अशा प्रकारचे मी 2-3 वेळेस माझा अनुभव आहे. तुम्हाला जर त्याच्यामध्ये लागवड करायची असेल तर तुम्ही तसंही करू शकता. तुमच्याकडे जर जमीन वगैरेची कमतरता असेल तर तुम्ही तसंही करू शकता. पण त्यामध्ये मी बघितलं आहे की वरचे जे त्याचे जे पत्ते येतात ते मोठ्या प्रकारचे असल्यामुळे दोन्हीमध्ये गर्दीचं प्रमाण जास्त असते. त्यामुळे अशा पद्धतीने लागवड केल्याच्यानंतर त्याच्यामधलं जे अंतर आहे सरासरीसाठी एकदम चांगल्या स्वरूपाचं असतं. चला तर भावांनो, व्हिडिओ तुमचा थोडाही कामाचा असला तर तुम्ही एक व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे बाकीच्यांना आपले शेतकरी जे बांधव आहेत, आपले जे शेतकरी मित्र आहेत यांनासुद्धा कळेल की मुळ्याची लागवड करत असताना सगळे लागवड करतात, असं काही नाही की मीच करतो, सगळे करतात, पण मुळ्याची लागवड कशा प्रकारे केली जाते आणि मेन म्हणजे आपल्याला कमीत कमी खर्चामध्ये, कमीत कमी मेहनतीमध्ये मुळ्याचे जास्त उत्पादन घ्यायचे आहे, तर अशा पद्धतीने आपण लागवड सोप्या पद्धतीने करू शकतो. ह्यासाठी हा व्हिडिओ सगळ्यापर्यंत पोहोचणे हा गरजेचं आहे. त्यामुळे मित्रांनो जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ जर तुमच्या कामाचा असेल तर या व्हिडिओला लाईक नक्की करा.